श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या तीस मार्चला आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू नववर्ष म्हणजे गुढीपाडवा. हा सण महाराष्ट्रात सगळीकडे अतिशय उत्साहात साजरा केला जातो. नववर्षाचं स्वागत करताना प्रत्येकाच्या मनात एक वेगळाच उत्साह भरलेला असतो. गुढीपाडव्याच्या या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात. या दिवशी शुभ मुहूर्त बघण्याची देखील गरज नाही असे म्हणतात. हिंदू नववर्षाच्या या पहिल्या दिवशी आपल्या घरात जर काही सकारात्मक बदल करायचे असतील तर हा दिवस खूप म्हणजे खूप खास मानला जातो. आता या दिवशी आपण आपल्या घरामध्ये अशा काही वस्तू खरेदी करायच्या आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, अडचणी, अडथळे चालू आहे तर ती देखील दूर होतील. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक टंचाई. पैसा नको असं कोणीच नसतं, प्रत्येकाला पैसा हा हवा असतो. तर आपल्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे तर ती दूर होण्यासाठी या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी कराव्या. तसेच आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण मेहनतीचे फळ आपल्याला पाहिजे तसे मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, यासाठी कोणते उपाय करावे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता आपण गुढीपाडव्याच्या दिवशी काही वस्तू खरेदी करायच्या आहे. अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीने या वस्तू खरेदी केल्या तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपण या वस्तू खरेदी करायच्या नाही. या वस्तू तुम्ही अगदी गुढीपाडव्याच्या दिवशीच खरेदी करायच्या आहे. तुम्ही सकाळी खरेदी करू शकता किंवा दुपारी, सायंकाळी खरेदी केली तरी पण चालेल. पण या वस्तू आपण खरेदी केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि त्याच नंतर आपण याचा वापर करायचा आहे. आता सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे मीठ. मिठाशिवाय आपला स्वयंपाक पूर्णच होत नाही असं म्हटलं तरी पण चालेल. तर या दिवशी आपण थोडंसं मीठ खरेदी करायचं आहे. आता मीठ खरेदी केल्यानंतर आपण ते देवघरामध्ये ठेवायचं आहे. अगदी तुम्ही वीस रुपयाचं, तीस रुपयाचं एक पॅकेट खरेदी केलं तरी पण चालेल. आपण ते मीठ खरेदी केल्यानंतर पहिल्यांदा देवघरामध्ये ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला आणखीन देखील काही वस्तू सांगणार आहे. त्यापैकी तुम्हाला ज्या वस्तू शक्य होतील तर त्या वस्तू तुम्ही या गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून खरेदी करायच्याच आहे. त्यानंतरची दुसरी वस्तू आहे ती म्हणजे धने. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण आवर्जून धन्यांचा उपाय करत असतो. त्याचप्रमाणे या दिवशी देखील तुम्ही धन्यांचा उपाय करू शकता. आपण एका वाटीमध्ये थोडेसे धने घ्यायचे आहे. याच दिवशी खरेदी करून आणायचे आहे. ते माता लक्ष्मी समोर ठेवायचे आहे आणि यानंतर आपण काही सेवा देखील करायची आहे. तर आपण महालक्ष्मी अष्टकम अकरा वेळा पठण करायचे आहे.
आपण अगदी मनापासून आणि श्रद्धेने ही सेवा करायची आहे. तसेच आपण ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा देखील आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या दोन सेवा करून झाल्यानंतर हे धने आपण माता लक्ष्मीसमोर थोडा वेळ तसेच राहून द्यायचे आहे. आपली इच्छा मनोकामना माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करतो, मेहनत करतो, मेहनतीचे पाहिजे तसे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये पैसा येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर थोड्या वेळाने लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, यामध्ये हे धने टाकायचे आहे आणि हे धने आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर स्वरूपामध्ये राहते व आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. आता धने घेताना ते अर्धे धने असतील, तुटलेले धने असतील तर असे धने आपल्याला उपायासाठी घ्यायचे नाही, तर आपण धने घेताना अख्खे धने घ्यायचे आहे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या दिवशी तुम्हाला एखादी वस्तू खरेदी करायची आहे, अगदी तुम्हाला गाडी घ्यायची आहे किंवा इतर कोणतीही वस्तू खरेदी करायची असेल तर ती तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करू शकता. या दिवशी जर या वस्तू आपण खरेदी केल्या तर आपल्या धनामध्ये आणखीनच वाढ होत जाते. अगदी तुम्हाला सोने चांदी खरेदी करणे शक्य असेल तर आवर्जून सोने चांदी खरेदी करण्याचा प्रयत्न करा, पण ते जर शक्य नसेल तर आवर्जून आपण घरामध्ये या छोट्या छोट्या ज्या काही वस्तू आहे की ज्या माता लक्ष्मी स्वरूप समजल्या जातात तर त्या वस्तू आपण आवर्जून खरेदी करायच्या आहे. आता यानंतरची तिसरी वस्तू आहे ती म्हणजे कवडी. आता कवडी ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा कवडी देखील माता लक्ष्मीसोबत आली होती, त्यामुळे कवडीला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. या दिवशी अगदी तुम्ही पाच कवड्या किंवा दोन कवड्या देखील खरेदी करू शकता. मग पिवळ्या रंगाच्या कवड्या खरेदी केल्या तरी पण चालेल किंवा तुम्ही सफेद रंगाच्या कवड्या देखील खरेदी करू शकता. आता या कवड्या खरेदी केल्यानंतर आपण देवघरामध्ये ठेवायच्या आहे. त्यांना आपण अगोदर अभिषेक करायचा आहे, अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर या कवड्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहे. आपण एक छोटीशी वाटी घ्यायची आहे, तिच्यामध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, अख्खे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती आपण या पाच कवड्या ठेवायच्या आहे. त्यानंतर आपण एका मंत्राचा जप करायचा आहे. तर आपण ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा जप करावा. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या मंत्राचा आपल्याला जप हा आवर्जून करायचाच आहे. आता आपला मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणामधील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. त्यानंतर या कवड्या आपण माता लक्ष्मीजवळ तशाच राहून द्यायच्या आहे. आता संध्याकाळच्या वेळेस किंवा गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी आपण या कवड्या तिथून उचलायच्या आहे.
आणि आपण या कवड्या अगदी तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही अगदी पॉकेटमध्ये, पर्समध्ये जरी एक कवडी ठेवली तरी पण चालेल. आता कवडी ठेवताना आपण एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे, त्यावरती कवडी ठेवायची आहे, हळदी कुंकू अक्षदा त्यावरती अर्पण करायचे आहे आणि ही कवडी आपण आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवायची आहे. यामुळे कोणतीही आर्थिक टंचाईचा सामना आपल्याला करावा लागत नाही. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील येत असते. तसेच या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती देखील खरेदी करू शकता. तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर या दिवशी आवर्जून मूर्ती खरेदी करायची आहे. यामुळे माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. माता लक्ष्मीची मूर्ती खरेदी करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की मूर्ती नेहमी बसलेल्या स्वरूपात असावी, अशीच मूर्ती खरेदी करायची आहे. तसेच जी मूर्ती हसमुख असेल आणि आशीर्वाद देत असेल, तसेच तिच्यासोबत धनाचा हंडा देखील असेल, अशा पद्धतीची जर तुम्हाला मूर्ती मिळाली तर अशी मूर्ती आवर्जून या दिवशी खरेदी करावी. यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही तर भासतच नाही, पण आपल्या घरामध्ये पैशाची देखील कमतरता ही भासत नाही. तुम्हाला जर या दिवशी एखादा ग्रंथ खरेदी करायचा असेल तर तो देखील तुम्ही ग्रंथ खरेदी करू शकता. मग गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल किंवा स्वामीचरित्र सारामृत तुम्हाला घ्यायचा असेल, असा कोणताही ग्रंथ असो तर तो तुम्ही या पवित्र दिवशी आवर्जून खरेदी करा. याचा देखील तुम्हाला कित्येक पटीने लाभ हा नक्की होईलच. तसेच या दिवशी आपण मोरपीस देखील खरेदी करायचा आहे. मग अगदी तुम्ही दोन मोरपीस खरेदी केले तरी पण चालेल. आपण ते मोरपीस आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. भगवान श्रीकृष्णांना मोरपीस हा अत्यंत प्रिय आहे हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. भरपूर वेळा आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा त्यांना नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतात, त्यांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, तर आपल्या मुलांसाठी तुम्ही मोरपीस आवर्जून खरेदी करावा. अगदी मुलांना जर नजरबाधा झालेली असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा मोरपीस खरेदी करू शकता. हा मोरपीस आपण आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या मुलांबाबत जे काही अडचणी अडथळे येत असतील तर त्याबद्दल भगवान विष्णूंना, श्रीकृष्णांना सांगायचं आहे. मग अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर त्याबद्दल सांगावे किंवा नजरबाधा झालेली असेल तर त्याबद्दल देखील बोलू शकता. आणि आपला मंत्र जप झाल्यानंतर हे मोरपीस आपण आपल्या मुलांकडे ठेवायला द्यायचे आहे. मग मुलांच्या कंपासमध्ये देखील हा मोरपीस ठेवायला देऊ शकता किंवा मुले मोठी असतील तर त्यांच्या पॉकेटमध्ये जरी हा मोरपीस ठेवायला दिला तरी पण चालेल. तसेच मुले जिथे पण अभ्यास करतात तर अभ्यासाच्या खोलीत देखील आपण आवर्जून एक मोरपीस लावलाच पाहिजे. यामुळे मुलांची बुद्धीही कुशाग्र होत असते व त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष देखील केंद्रित होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.